श्री नागेश शेवाळकर लिखित सोबती साता जन्माचे या कथेचं अभिवाचन आपण ऐकूया. सोबती साता जन्माचे. दुपारचे 3 वाजून गेले होते. त्या भव्य दवाखान्यातील बाह्य रुग्ण विभागाला मध्यंतराची सुट्टी असल्यानं विशेष गर्दी नव्हती. आंतररुग्णांना भेटायला येणाऱ्यांची वेळ नसल्यानं तुरळकच गर्दी होती. त्यामुळं दवाखान्याच्या कर्मचारी वर्गाला तसा आराम होता. तितक्यात एक सत्तरी गाठूनही सत्तरीच्या खाणाखुणात जाणवत नसलेला असा एक तरतरीत गृहस्थ आत आला. स्वागत कक्षात कोणीही नसल्यानं तो इकडं तिकडं पाहत असताना तिथे बाजूला बसलेली एक सेविका आली. तिनं अत्यंत विनयानं विचारलं, काका, तुम्हाला तपासणी करायची आहे का? छे छे, मला माझ्या पत्नीला भेटायचे. काय नाव? मी विष्णुपंत आणि माझी बायको झाशीची राणी. म्हणजे मी नाही समजले. अहो, बायकोचं नाव लक्ष्मीबाई आहे ना, म्हणून मी तिला आपलं झाशीची राणी म्हणतो, अगदी लग्न झाल्यापासून. आणि तिलाही ते खूप आवडतं बरं. बर, ती कुठे आहे हो? हो, ती माझी वाट पाहत असणार. काका, अहो त्या शुद्धीवर नाहीत ना, मग तुमची वाट कशी पाहतील? आणि शिवाय तिथे तुमचा मुलगा, सून, नातू सारे आहेत हो. अहो पण मी नाही ना तिच्याजवळ. एक मिनिट, हे बघा, मला ठाऊक आहे की ती अत्यावस्थ अवस्थेत आहे. अहो पण ती माझी वाट पाहतीये. तुम्ही मला जाऊ दिलं नाही ना तर ती कधीच प्राण सोडणार नाही. विष्णुपंत हे बोलत असताना तिथं आलेल्या एका डॉक्टरनं जाऊ दे त्यांना आत अशा प्रकारानं खुणावलं. काका, लिफ्टनं चौथ्या मजल्यावर जा आणि लिफ्टच्या समोर 4 क्रमांकाच्या खोलीमध्ये काकू आहेत. मी सोडू का तुम्हाला? नाही, नको. लिफ्ट नसली तरी माझ्या लक्ष्मीला भेटण्यासाठी 4 मजल्याच्या पायऱ्या सुद्धा चढून जाईल, असं म्हणत विष्णुपंत दमदार पावलं टाकत आत्मविश्वासानं लिफ्टकडे निघाले. चौथ्या मजल्यावर लिफ्ट थांबली. बाहेर पडताना त्यांनी पाहिलं, त्यांचा मुलगा, सून आणि नातू दालना शेजारी असलेल्या खुर्च्यांवर चिंताक्रांत बसले होते. मुलगा फोनवर कोणाशी तरी बोलत होता. लिफ्टमधून बाहेर पडणाऱ्या पंतांना पाहताच नातू त्यांच्याजवळ आला आणि त्यांच्या हाताला धरून म्हणाला, पंतोजी, हे काय एकटेच आलात? घरी सांगितलं नाही ना? बघा, काकांचा फोन आहे, तुम्ही इथं आलायत का म्हणून चौकशी करत आहेत. हो, सगळेजण काळजी करतात.
तिकडे मुलगा फोनवर म्हणत होता, अरे पंत दवाखान्यात आलेत, नंतर बोलतो. असं म्हणून तो काही बोलणार त्यापूर्वीच पंत म्हणाले, अरे लक्ष्मीला भेटण्यासाठी जीव कासावीस होत होता रे, आणि तुम्ही लेकांनो मला येऊच देत नव्हतात. मग काय, आलोच मी शेवटी. हां, काहीही बोलायचं नाही. माझ्या लक्ष्मीला भेटण्यासाठी मी काहीही करेन. अरे या शहरात अख्खं आयुष्य गेले, तेव्हा मी ह्या शहरात कसा चुकेन? आणि म्हाताऱ्याला कोणी पळवून नेणार नाही. हे सगळं बोलता बोलता पंत पत्नीच्या खोलीकडे निघाले. मुलगा आणि नातू त्यांच्यासोबत जाणार तितक्यात पंतांच्या सुनेनं दोघांनाही थांबण्याची खूण केली. विष्णुपंत हलकेच दार उघडून आत शिरले. आत शिरताच तिथली भयाण शांतता त्यांना जाणवली. ते मनोमन म्हणाले, लक्ष्मी, अगं तुला तर सतत बोलायची सवय. कुणा ना कुणासोबत, अगदी लहान पंतवंडासोबत त्याच्याच भाषेत बोलायला तुला खूप आवडतं. कुणी बोलो न बोलो, माझ्या भाषेत तुझी टकळी चालूच असते. मग इथं कसं काय ग करमतं तुला? या या भयावह शांततेमुळं तर तू कोमाचा मार्ग स्वीकारला नाहीस ना? आणि काय ग, काय अवस्था करून ठेवली स्वतःची? 4 दिवसात किती रोडावलीस ग तू. माझ्या जागी कुणी असतं तर तुला ओळखलंही नसतं. नेहमी अंथरुणावर पाठ केल्याबरोबर काही क्षणात गाढ झोपी जातेस, तशीच तुला शांत झोप लागलेली दिसतेय. कितीही झोपेत असलीस, अगदी घुरक्या ठोकत असलीस तरी माझी चाहूल लागली की झोप चाळवते ना? अगं मग आजच माझी चाहूल कशी काय लागली नाही तुला? हा, जेव्हा रागावून झोपायचीस तेव्हा त्या लटक्या रागात आणि खोट्या झोपेत कितीही प्रयत्न केले तरी तुला जाग यायची नाही. थांब थांब असं म्हणत ते लक्ष्मीबाईंच्या पलंगावर एका काठावर बसले. त्यांनी हलकेच तिच्या पोटावर, काखेत गुदगुल्या केल्या. पण पण परिणाम शून्य. काही क्षणांनी पंतांनी पत्नीचा हात हातात घेतला. हलकेच त्या हातावर चापट्या मारायला सुरुवात केली. दुसऱ्या हातानं बायकोच्या गालावरही हात फिरवायला सुरुवात केली. परंतु कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. त्यावर पंत म्हणाले, हे बघ, मला थोडंफार गाता येतं. हां, म्हणजे खरं तर माझ्या या छंदाला तूच प्रोत्साहन दिलंस, त्याचा मलाही फायदाच झाला. जेव्हा जेव्हा तू असा लटका राग धरायचीस तेव्हा मी एक गाणं हलक्या आवाजात अगदी तुझ्या कानाजवळ म्हणायचो. आत्ताही म्हणतो हा. हा रुसवा सोड सखे, पुरे हा बहाणा, सोड ना बोला. लक्ष्मी, झुरतो तुझ्या विना, घडला काय गुन्हा, बनलो निशाणा, सोडना बोला. तितक्यात दार उघडून कुणीतरी आत आल्याची चाहूल लागली. पंतांनी मागं वळून पाहिलं. डॉक्टर उभे होते. त्यांना पाहताच पंत म्हणाले, डॉक्टर हो, तिच्या आवडीचं गाणं गुणगुणत होतो. 4 दिवस झाले ही या वातावरणात पडू नये. हो, आयुष्यात प्रथमच ती इतके दिवस अबोल आहे हो. मी आता काही क्षणांपूर्वीच आलो आणि तिची ही अवस्था बघून हबकून गेलो. इतकी शांत, हो, इतकी शांत मी तिला कधीच पाहिली नाही. म्हणून म्हटलं तिला आवडणारं गाणं तरी म्हणावं. परंतु नेहमीप्रमाणे तिची वा पंत वा हे गाणं ऐकावं तर तुमच्याच आवाजात. हं. अहो, ही असली दाद मिळाली नाही हो. पंत, माझ्यासाठी या गाण्याचा तो मूळ आवाजही तुमच्या आवाजापुढं फिका पडतो. अहो डॉक्टर, तुम्हाला सांगतो, अनेकदा तर तिची वन्स मोर आणि माझं ते गाणं गुणगुणणं यात रात्र रात्र निघून गेली हो. पण ती कंटाळली नाही. आणि बरं, रात्र गाणं ऐकण्यात गेली म्हणून दुसऱ्या दिवशी चेहऱ्यावर थकल्याचं नामोनिशाणही तिच्या चेहऱ्यावर कधी जाणवलं नाही. डॉक्टर, डॉक्टर, फक्त एकदाच, एकदाच तिला हे गाणं ऐकवून तिची दाद आणि तिचा तो प्रसन्न चेहरा मला बघायचा आहे हो. होईल पंत, तुमच्या मनासारखं होईल. मी पुन्हा येतो हां, असं म्हणत डॉक्टर बाहेर गेले. बाहेर उभे असलेल्या पंतांच्या कुटुंबियांना त्यांनी सांगितलं, असू देत यांना ह्यांच्याजवळ, कदाचित कदाचित त्यांचा स्पर्श, त्यांचा आवाज त्यांना वास्तवात आणेलही. एव्हाना पंत लक्ष्मीबाईंजवळ बसून म्हणत होते, आज गाणं आवडलं नाही वाटतं, काय करावं बरं आता? लक्ष्मी, कधी बोलशील ग तू? अगं, आपण एकमेकांच्या आवडीनिवडी किती जपत असू ना. हे आठवतं का ग तुला, मी तुला पाहायला आलो होतो तेव्हा तू पदवीधर असूनही मोठं गंध लावायचीस आणि ते तुला शोभूनही दिसत असे. आपण दोघांनी एकमेकांना पसंती दिली हो. त्या काळातही आपण प्रथम तुझ्या घरी एकमेकांना पाहिलं. मी घरी सांगितल्याप्रमाणे माझ्या आईनं तुझ्या आईला सांगितलं, मुलगा मुलीसोबत एकटीशी बोलू इच्छितोय. मग तुझ्या आईनं तुझ्या बाबांना विचारलं, तेव्हा त्यांनी नाईलाजानं परवानगी दिली होती नाही? ना मला कोणी मैत्रीण होती, ना तुला कोणी मित्र, त्यामुळं आपल्याला काय बोलावं हेच सुचत नव्हतं.
आठवतंय? शेवटी मीच म्हणालो होतो, गोऱ्या कपाळावर लाल भडक टिकली छान दिसते हं. तेव्हा ते तुझ्या चेहऱ्यावर उमटलेलं ते हलकसं हसू पाहून माझी अवस्था म्हणजे अगदी मार दिया अशीच झाली होती. 2 मिनिटं आपण काय बोललो आणि काय नाही, पण ते हसू ते मात्र कायम हृदयात जपून ठेवलंय बरं. आताही तेच वाटतंय ग, तेच हसू एकदा तुझ्या ओठांवर यावं. लग्न झालं तशी तू गंध लावायचं सोडून कुंकू लावायला लागलीस. माझी आईसुद्धा भलं मोठं कुंकू लावायची. मी तुला अनेकदा कुंकू लावू नको, टिकलीच लाव असं सांगितलं खरं, पण तू काही ते ऐकलं नाहीस. संस्कारांची मूठ घट्ट आवळून असायचीस. तेव्हा टिकली लावायची पद्धत नुकतीच सुरू झाली होती, पण तू माझ्या आईला आवडणार नाही असं कारण पुढं करायचीस. शेवटी मीच आईला तसं सांगितलं. आईनं परवानगी दिली आणि मग तुझी इच्छा नसतानाही केवळ माझ्या हट्टापायी टिकली लावायला सुरुवात केलीस. पहिल्या वेळेस तू टिकली लावून आपल्या खोलीत आलीस. माझ्याकडे पाहतांचा तुझा चेहरा ना मला अजूनही आठवतो. किती झकास लाजून दोन्ही हातांनी चेहरा लपवून घेतला होतास. लग्नानंतर काहीच दिवसात तुझ्या हातचे पदार्थ खायला मिळू लागले. अगं मलाच काय, पण घरात सगळ्यांनाच त्या पदार्थांची आणि त्या चवीची सगळेच तारीफ करू लागले होते. अगदी आईसुद्धा. तिनं तर तुला अन्नपूर्णा ही पदवीही कौतुकानं बहाल केली होती. आठवतंय तुला? एकदा आई बाबा बाहेरगावी गेले होते. घरी आपण दोघेच होतो. तू म्हणालीस, आज मी माझ्या आवडीची भाजी करते, खाणार ना तुम्ही? अगं तुझ्या पाककौशल्यानं मी इतका भारावला होतो ना की जन्मात कधीच बोट न लावलेली ती पत्ता कोबीची भाजीसुद्धा मी अगदी आवडीनं खाल्ली. आई आल्यावर तू तिला ही गोष्ट सांगितलीस तेव्हा आईनं हात जोडून कमाल केलीस ग बाई पोरी तू असं म्हटलं होतं. नंतर काय, तुला तर परवानाच मिळाला. मला न आवडणारे पदार्थ सुद्धा करायचा आणि मला खाऊ घालायचा, पण मीही मिटक्या मारत खायला लागलो होतो. बघ, आपलं लग्न झाल्यापासून ही पहिलीच वेळ असेल नाही ग, म्हणजे मी बडबडतोय आणि तू शांतपणे ऐकून घेतेस. नाहीतर नेहमी तू बोलतेस आणि मी ऐकत असतो. तर फार आपला एखादा हुंकार एखादा शब्द मध्ये बोलतो मी. तसंही तुझ्या शब्दात इतका गोडवा आहे ना की तू अधूनमधून रागावून बोललीस ना तरी ते शब्द सुद्धा ऐकावेसे वाटतात बघ.
लक्ष्मी, तुझ्या अशा कोणत्या खास आवडी नाहीतच नाही? तुला कधी दागिन्यांचा सोस नाही ना कधी साधा सिनेमा पाहण्याचा सुद्धा तुझा आग्रह नसायचा. मलाच सिनेमाची आवड असल्यानं महिन्यात एखादा सिनेमा आपण पाहत असू नाही, पण तोही माझ्याच आवडीचा. हां, आदरातिथ्य हा तुझा खास आवडता प्रांत. कामवाल्या बाईलाही घासातला घास देताना तुला काय समाधान मिळायचं ग? मुळातच तुझा स्वभाव शांत, संयमी आणि कोणताही निर्णय विचारपूर्वक घेणारा असा. पण तुला आठवतंय एकदा? म्हणजे तसं आपल्या प्रदीर्घ वाटचालीत एकदाच आपला वाद, म्हणजे फार मोठा नव्हता, परंतु तो मीच चक्क अगदी घटस्फोटापर्यंत नेला होता. अर्थात माझा तसा विचार मुळातच नव्हता, पण बोलण्याच्या भरात आपलं बोलून गेलो होतो. नुकताच आपल्या चिरंजीवांचा जन्म झाला होता. 3-4 महिन्याचा असेल तो. आणि तेव्हा बघ कुठल्या तरी त्या क्षुल्लक कारणावरनं आपला वाद झाला. आणि तेव्हा माझ्या तोंडून न जाणे कसा घटस्फोट हा शब्द निघून गेला. तू रागानं लाले लाल झाली होतीस, डोळ्यातनं आसवं गाळत होतीस, शरीर थरथरलं होतं, पांघरून घेऊन तू पडून राहिलीस. आईनं नाश्ता बनवला पण तू बाहेर आली नाहीस. आम्हा सर्वांचा नाश्ता झाला. आई बाळाला बाहेर खेळवत होती. मला सुट्टी होती. आईनं बाळाला तुझ्याजवळ दिलं. आईनं विचारलं तर डोकं खूप दुखतंय असं सांगून तेव्हा वेळ मारून नेली होतीस. आणि मी बोलण्याचा प्रयत्न केला तर तोंड वळवून बसलीस. दुपारचा स्वयंपाक पण आईनंच केला. आमची जेवणं झाली. आईनं तुझं ताट आतच आणून दिलं. आई आराम करत होती. मग मी खोलीत आलो. बघतो तर तुझं ताट तसंच होतं. मी तुला जेवायचा आग्रह केला तेव्हा हुंदके देत म्हणालीस, आता जगायची इच्छा नाही राहिली. नवऱ्यानं सोडून दिलेली असलं म्हणून जगण्यापेक्षा मेलेलं बरं, सुटेल तरी एकदाची. असं तू बोलत असताना बाळ जोराजोरानं रडू लागलं ग. तू त्याला छातीशी घेतलंस पण त्याचं रडणं काही कमी होत नव्हतं. आई आत येत असताना तिच्या कानावर तुझं ते वाक्य पडलं. आईनं मला तू घटस्फोट असं काय म्हणतोयस हे अगदी मला खोदून खोदून विचारल्यावर मला खरं ते सांगावं लागलं. तेव्हा आईनं मला जे सुनावलं ते मी कधीच विसरलो नाहीये ग. आईनं तुलाही उपाशी न राहण्यासाठी खूप काही समजून सांगितलं. बाळासाठी तरी तुला खावंच लागेल असं सांगताच तू जेवलीस, पण तुझा राग निवळायला 8-10 दिवस गेले होते.
माझं ते तुला आवडणारं हा रुसवा सोड सखे हे गाणं त्या काळातही तुला आवडत नव्हतंच, परंतु तुझ्या समंजसपणामुळं हळूहळू आपले संबंध पूर्ववत झाले. पण खरं सांगतो, तो एक आठवडा माझ्या आयुष्यातला सगळ्यात कठीण काळ होता ग. आणि हो लक्ष्मी, तुला तो दुसरा प्रसंग आठवतो का ग? आपल्या दोघांमध्ये पुन्हा एकदा माझ्याच हट्टापायी दुरावा निर्माण झाला होता. लग्नानंतर काही महिन्यातच तुला दिवस गेले होते. दवाखान्यात तपासणी करण्यापूर्वीच आईनं ती गोष्ट हेरली होती. काही दिवसातच त्यावर शिक्कामोर्तब झालं. पण मला इतक्या लवकर मूल नको होतं. माझ्या या विरोधाला तू कडाडून विरोध केलास, नव्हे प्रतिहल्लाच. आईलाही दोघांमध्ये सुरू असलेली कुरबुर समजली. तिनं विश्वासात घेऊन तुझ्याकडून सारं काही काढून घेतलं. संध्याकाळी मी कार्यालयातून परत आल्याबरोबर आई कडाडली की, लाज वाटते का रे तुला? अरे न जन्मलेल्या पोराचा खून करायला? त्यावेळी तू पोटात असताना मी तुला मारून टाकलं असतं तर? बापो, पहिल्यांदाच आईला एवढी संतापलेली बघितली होती. शेवटी मी तो विषय तिथंच संपवला. मुलगा जन्माला आला आणि त्याला पाहिल्याबरोबर पण काय गमवणार होतो हे समजल्यावर मात्र डोळे भरून आले होते बघ. लक्ष्मी, मी तुला झाशीची राणी म्हणतो, तुला खूप आवडतं ना ग? आपलं लग्न झाल्यावर 2-3 दिवसांनी मी तुला गमतीनं झाशीची राणी म्हणालो तेव्हा तुला काही कळलं नाही आणि तूही कारणही विचारलं नाहीस. 2-3 वेळेला मात्र मी असं म्हणत असताना तू, अहो का हो, मी असं काय वागले म्हणून तुम्ही मला असं झाशीची राणी म्हणता? तेव्हा मी म्हटलं, अगं तुझं नाव लक्ष्मी आणि झाशीच्या राणीचं नाव लक्ष्मीबाई. तेव्हा तू पटकन म्हणलीस, असं का? अहो, आत्ता ट्यूब पेटली बघा माझी. आणि मग कितीतरी वेळ पोट धरून डोळ्यातून पाणी गळत असतानाही तू हसत होतीस. तुझं ते अनोखं रूप पहिल्यांदा माझ्यासमोर आलं आणि मग मीही हसत सुटलो होतो. <laughs> लक्ष्मी, हे लक्ष्मी, अगं एकदा तरी बघ ना माझ्याकडं. अगं तुझी ती दिलखेच नजर टाक ना ग एकदा तरी माझ्यावर. हा ग, या वयातही तू तशा तिरप्या नजरेनं बघितलंस ना, अजून काळीज कसं धकधक करतं ग. ए हस ना ग, हस ना माझ्याकडं बघून. ग तुझं ते हसणं माझ्यासाठी टॉनिक असतं ग.
तुला तुला दवाखान्यात येऊन 4 दिवस झाले, पण जणू मीच मृत झालो ग. करमत नाही बघ. कुठं कुठं लक्ष लागत नाही. काही खावं वाटत नाही, पाणी प्यावं वाटत नाही. मोठ्या कष्टानं घशाखाली सगळं घालत होतो बघ. हे सगळं बघून सुनबाईच म्हणाली, बाबा अहो तुम्ही खाण्याचा कंटाळा केला तर तुमची तब्येत बिघडेल, अशक्त व्हाल आणि मग उद्या जर आई घरी आल्या आणि तुमची अवस्था त्यांनी ही अशी पाहिली तर त्यांना काय वाटेल बरं? खरं सांगू का लक्ष्मी, ते ऐकून डोळे खणखणीत उघडले. कारण तुला अतिदक्षता विभागात ठेवलं म्हणताच माझ्या शरीरातला त्राणच निघून गेला होता बघ. वैरी न चाती ते मन चाती याप्रमाणे नको ते वाईट विचार मनात येत होते. पण सुनबाई म्हणाली आणि माझ्या मनातले नकारात्मक विचार निघून गेले बघ. मी नेहमीप्रमाणे जेवण करायला लागलो. पंतवंडांशी गप्पा मारत होतो. मग ठरवलं, रुसलेल्या माझ्या लक्ष्मीला घरी आणायला मलाच जायला पाहिजे. आणि मग घरी कुणालाही न सांगता तडक इथं आलोय बघ तुझ्यासाठी. एवढा मोठा पराक्रम मी केलाय. अगं पण काय उपयोग? तू साधा कटाक्ष टाकत नाहीस की हालचाल सुद्धा करत नाहीस ग. ए, तुला आठवतं का ग? काय मी पण ना किती विसरभोळा आहे ना. 4 दिवसांपूर्वी दवाखान्यात येण्याच्या अगोदरच्या दिवशी नेहमीप्रमाणे तू म्हटली होतीस, आता माझी कोणती आशा इच्छा काही नाही. अहो एक नाही, दोन नाही, 4 पदवंडांच्या हातून सोन्याची फुलं वाहून घेतली. तुमच्यासोबत इतके वर्ष संसार केला. आता आता फक्त एकच इच्छा, तुमच्या आधी जावं, तुमच्या हातून शेवटचं कुंकू लावून घ्यावं आणि मगच अंतिम प्रवासाला जावं. मीही नेहमीच उत्तर दिलं होतं, तसं काही होणार नाही. तू गेल्यानंतर मला कसं करमणार? अगं पावलं पावली तुझी गरज भासते नव्हे, तूच तशी सवय लावून ठेवलीयस. मला ना नुसता लाडोबा करून ठेवलंयस तू. तुझ्या हातचा चहा घेतल्याशिवाय माझी सकाळ सुरूच होत नाही ना. आणि 5 वाजता तू केलेला चहा घेतल्याशिवाय माझा दिवसही संपत नाही. आणि म्हणे माझ्या आधी निघून जातेस. मी बरा जाऊ देईन तुला? ते आम्हाला आतच येऊ देणार नाही. म्हणून तर दवाखान्यात आलोय ना.
तू एकटी कशी जातेस तेच बघतो मी. अगं लक्ष्मी, साता जन्माचे साथीदार ना ग आपण. मग कशी जाणार तू अशी एकटी? तो यमदूत आलाच ना तर त्याला ठणकावून सांगेन, माझ्या झाशीच्या राणीला एकटीला न्यायचं नाही. मी तुम्हाला तसं करू देणार नाही. आणि न्यायचंच असेल ना तर दोघांनाही एकदाच न्या. आमच्या दोघांची वजनं तुम्ही सहज पेलू शकाल, पण मी तिला तुम्हाला एकटीला नेऊ देणार नाही म्हणजे नाही. बोलताना त्यांना जाणवलं की त्यांच्या हातावर पत्नीच्या हाताचा दाब वाढलाय. त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी मॉनिटरवर नजर टाकली. तिचा श्वास कमी जास्त होत होता. पंतांना आनंद झाला. 4 दिवसांपासून कोमात असलेल्या पत्नीनं नकळत हालचाल केली होती. त्यांनी दालनाच्या दाराकडे पाहिलं. त्यांची मुलं त्यांना बाहेर येण्याचा इशारा करत होते. पंत त्यांचं लक्ष मॉनिटरकडे वळवण्याचा प्रयत्न करत होते, पण बाहेरची माणसं तिकडे न पाहता त्यांना बाहेर येण्यासाठी खुणावत होते. तिकडे दुर्लक्ष करूनच विष्णुपंत पुन्हा पत्नीकडे पाहत म्हणाले, माझ्या झाशीच्या राणी, तू माझं सारं काही ऐकत आहेस. ते यंत्र आता बऱ्यापैकी मोकळा श्वास घेते बघ. तुला मुलगा आणि सुनबाई मला बाहेर यायचा आग्रह करतायत, पण मी जाऊच नाही असंच तुला वाटतंय ना? <laughs> मी का तुला आत्ता ओळखतोय का? मला सोडून तुला जावं वाटत नाही ना ग? माझं पण तसंच आहे बघ. तू म्हणायचीस म्हणून मीही तुझ्या आधी जाईन असं म्हणायचो, पण माझ्यानंतर तुझं कसं होईल हा यक्ष प्रश्न असायचा ग. हा म्हणजे तसं कोणाचं कोणा वाचून अडत नाही. सगळ्या म्हटलं तर बोलायच्याच गोष्टी असतात. तरी आपण खूप भाग्यवान आहोत. आपली मुलं सुना हे तर सोड, पण आपली नातवंड नातसुनाही आपली खूप काळजी घेतात. पण ना जन्मोजन्मीच्या साथीदारांचं काही वेगळंच असतं बघ. ते प्रेम, ते वात्सल्य, ती काळजी, तो विश्वास इतर नात्यात फार कमी आढळतो ग. मला वाटतं आता जास्त वेळ झाला ना तर आपली मुलं किंवा कोणी कर्मचारी मला बळबळच बाहेर काढतील बघ. पण मीच आहे माझ्या लक्ष्मीचा विष्णू. हे असं करूया का, तू आधी नको की मी अगोदर नको, दोघं एकत्र मिळून या संसाराचा निरोप घेऊया का? चल, एका अंजान प्रवासाला दोघंही सुरुवात करूया. विष्णुपंत हे बोलत असताना त्यांना जाणवलं की त्यांचा हात एक अदृश्य शक्ती ओढतीये आणि काही कळायच्या आत ते लक्ष्मीबाईंच्या शरीरावर कोसळले.
यानंतर काही क्षणातच दालनाचा दरवाजा उघडून बरीच माणसं आत आली. सर्वात शेवटी आलेले डॉक्टर आता लगबगीनं पुढं आले. लक्ष्मीबाईला सांभाळणारं यंत्र त्यांनी पाहिलं तर निष्प्राण झालं होतं. त्यांनी नकारात्मक मान हलवली. डॉक्टरांनी विष्णुपंतांची नाडी आणि श्वास बघितला. त्यांना जाणवलं की लक्ष्मीबाईंनी विष्णुपंतांसह या जगाचा निरोप घेतलाय. तिथे जमलेल्या या पंतांच्या नातेवाईकांकडे बघत डॉक्टर म्हणाले, "No more, both, sorry."